मन माझे राज्य कसे तुझे हे गणित सोडवताही सुटलेच नाही. मन माझे राज्य कसे हे तुझे हे गणित सोडविताही सुटलेच नाही. हळूच प्रवेश करण्याचे तंत्र तुझे न्यारे उमजलेच नाही. तंत्र तुझे न्यारे उमजलेच नाही. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण एक लीळाचरित्रातली लीळाचरित्रातील एक लीळाश्रवण करणार आहोत. या लीळेतून आपण सेवादास्य, स्वामींनी सेवादास्यविषयी आपल्याला काही सांगितलेलं आहे का, त्याविषयी आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. आपण जी धर्मसाधना करताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी साधकाला म्हणजेच आपल्या या मनुष्य जीवाला दास्यमोचक सांगितलेलं आहे. मग ते दास्य आपल्याला गुरुकुलातील परिवाराचे असो किंवा स्वयंदास्य असो, दोन्हीकडे त्याचे महत्त्व आहे. कारण स्वयंदास्य करताना इतराकडून केलेल्या अपेक्षेचा भंग होत नाही आणि ती एक प्रकारची पराधीनता आहे. कारण आपली एखादी सोपी सोपी गोष्ट आपण स्वतः न करता दुसऱ्याला करण्यास सांगताना त्याला याचना करतो व वारंवार सांगूनही पुढील व्यक्ती ती गोष्ट करत नाही. त्यामुळे वाट तर पाहावीच लागते व इतरावर विसंबून राहावे लागते. म्हणून ही पराधीनता आहे. म्हणून साधकाने, म्हणून या जीवाने होता होईल तितकं स्वयंदास्य केलं पाहिजे, हे स्वामींनी आपल्याला सूत्रातून सांगितलेलं आहे. अशा प्रकारे दास्यविषयीचे निरूपण स्वामींनी आपल्या भक्तिजनाला केलेलं आहे. आणि करुणाघन परब्रह्म परमेश्वर हे मुळातच त्यांचे कार्य हे जीव उद्धारण्याचे कार्य आहे, तर जीवाचं कल्याण करणारे कार्य त्या परब्रह्म परमेश्वराचे आहेत. ज्या आनंदाच्या शोधात आहे तो आनंद या परमेश्वराजवळ आहे. पण ते आनंद जर जीवाला नाही तर सर्वांनाच तो आनंद हवा आहे, पण तो प्राप्त करण्याचं साधन मात्र स्वामींनी सेवादास सेवादास्य सांगितलेलं आहे. ते साधन सेवा आहे. म्हणून परमेश्वर सेव सेव्य तर आहे, पण जीवाने फक्त सेवक व्हावे. सेवेने जीवाला केवळ असलेला परमेश्वराचं कैवल्यपद मिळेल, हा या सूत्राचा भावार्थ आहे. परमेश्वर सेव्य जीव सेवक. परमेश्वर सेव्य आहे, परमेश्वर त्या पात्र आहे, परमेश्वराच्या जवळ तेवढं सामर्थ्य आहे, पण हे जीवाजवळ तो भाव नाही. सेवा करण्याचा भाव या जीवाला निर्माण करावा लागतो. खरं तर हे सूत्र अध्यात्म व व्यवहार याची सांगड घालणार आहे. परमेश्वर म्हणजे काय, तर ऐश्वर ऐश्वर्याचा एकमेव सम्राट, सर्वतंत्र स्वातंत्र्य नतु परतंत्र सर्व सेवा असा तो आनंदरूप जगउद्धारक आहे.
समर्थ सह परमेश्वर अशी परमेश्वराची व्याख्या आहे. जीव व ईश्वरातलं अंतर फार मोठं आहे. एक पृथ्वी एवढा तर दुसरा अणू एवढा. जीवाने त्याची सेवा तरी कशी करावी हा प्रश्न आपण उपस्थित आपल्या समोर उपस्थित होतो. हा तर लहान तोंडी मोठा घास तर होत नाही ना. सोन्याची द्वारका असलेल्या श्रीकृष्णाला तीन ग्राम सोन्याची मूर्ती कशी द्यावी हाच तर प्रश्न सुदामाला पडला होता. फाटक्या कपड्याचा सुदामा अनवाणी पायाने द्वारकेला जाताना असंच तर चिंतन करत होता. श्रीकृष्ण द्वारकेचा राजा व मी भिकारी, कशी देऊ त्याला मूठभर पोहे? तो मला ओळख देईल का की माझा तो तिरस्कार करील? अपमान तर करणार नाही ना याचा तर, किंवा त्याचा परिवार माझे हे असे दारिद्र्य पाहून मला हसेल का? पहारे पहारेदार मला वेड्यात काढतील का? पोह्याकडे पाहत होता, परत जाण्याचा विचार करत होता आणि शेवटी त्याचे दर्शन होईल या श्रद्धेने तो सुदामा द्वारका द्वारका नगरीमध्ये पोहोचला. अहो श्रीकृष्ण भगवंताला हे कळताच श्रीकृष्ण आसनावरून उतरले व धावत सुदामाकडे सुसाट वेगाने सुटला आणि त्याने सुदामाचे पोहे अतिशय आवडीने सेवन केले, कारण तो सेव्य होता. आपण झोपडपट्टीतले गरीब माणसं सम्राटाला भाजी भाकर तर देऊ, पण तो खाईल का? ईश्वर मोठा आहे, तो आपल्या काव्यात येत नाही, आपली सेवा तो घेईल का ही शंका आपल्याला येते. याचंच उत्तर या सूत्राने दिले आहे. परमेश्वर सेव्य म्हणजे सेवा करण्यायोग्य आहे, तो सर्वव्यापी आहे. तो परमात्मा असला तरी तो लहान होतो. अमूर्त असला असलेला भगवंत सेवकाच्या मापात येतो आणि ज्या मोठ्याला लहान होता येतं त्यालाच मोठं म्हणतात. अहो पाखराचं रूप धरणारा हंस, भिक्षा मागणारा दत्त आणि रानो रानोमाळ फिरणारे चक्रधर हे सर्वच या जीवाच्या कल्याणासाठी धावपळ करणारे. त्यांच्या त्या जीवाविषयी अनुकंपा, या जीवाविषयी दयाळूपणा निर्माण झालेला होता, म्हणून ते सेव्य झाले आहेत. सेवा धातूला ज्ञात प्रत्यय लागला व सेव्य शब्द तयार झाला. सेवा करून घेण्याचं सामर्थ्य ज्यात आहे त्याला सेव्य म्हणतात. राजा गरिबाच्या झोपडीत जाऊन आवडीने त्याचा आदर स्वीकारतो, चटणी भाकर खातो, ही सेवा घेण्याची पात्रता आहे. आणि आपल्या निज सामर्थ्याला सारून सामान्य होणं म्हणजेच सेव्य. पोह्याच्या बदल्यात सुवर्णनगरी देण्याचं बळ असलेल्या चिंधीच्या बदल्यात वस्त्र पुरवणारा, द्रौपदीच्या भाजीच्या पानाच्या मोबदल्यात अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींना महापंगत देणारा कन्हैया, नित्यमुक्त श्रीकृष्ण परमात्मा तो उखळाला बांधून घेतो. सगळ्यांचं भरण पोषण करणारा तो देवकीनंदन यशोदाच्या हाताने घास भरून घेतो, तोच तर सेव्य होतो.
या रसात्मक वाक्याला काव्य म्हणतात व वेद ज्याला रसोवेसह म्हणतात त्याला सेव्य म्हणतात. जिथं भव्यता आहे ते भव्य असतं, तर जो भगवंत आहे ते सेव्य असतं. ज्यात दिव्यता असते ते दिव्य असतं, तर ते ते जेथे देवत्व आहे सेव्य असतं. जे द्रवतं ते द्रव्य असतं, तर ज्यातून प्रेम झिरपतं, भक्तीचा झरा वाहतो ते सेव्य असतं. त्याच्याकडे सेवा करून घेण्याची योग्यता असावी लागते. पैठण येथे वामदेव नावाचे साधू राहत होते. ते प्रतिष्ठित व प्रसिद्ध होते. भक्तांचा मोठा समूह त्यांच्या भोवती वावरत होता. दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ हाच त्यांचा आहार होता. कुटुंब जे कुटुंब त्यांना रोजही त्यांची सेवा करत होतं त्यांना नियमित ते दुधाचे पदार्थ आणून देत असत. कुणीतरी त्यांची चुगली केली व ते भेसळीचे पदार्थ आणतात म्हणून त्यांना सांगितले आणि वामदेव त्या कुटुंबावर खूपच चिडले. म्हणाले, मूर्खांनो, तुम्ही माझं व्रत भंग केलं, तुम्हाला पाप लागेल. सेवाधारी कुटुंबाने हात जोडून सांगितले की महाराज, आम्ही शुद्ध दुधाचे पदार्थ आणत असतो, तुम्ही तपापास तपासून घ्या. वामनदेव शांत झाले व म्हणाले, ठीक आहे, करा भक्ती, व्हा भक्त. यावर त्याला उद्देशून स्वामी म्हणतात, मरमर स्वच्छ जीवाते तुते काही असा मा काही देसी, सेव्य असा नसतो. सेव्याकडे दातृत्व असतं, सामर्थ्य असतं. हिवाळ्याच्या थंडीत नागव्याने उघड्याची कितीही सेवा केली तरी त्याला रात्रभर थंडीतच हुडहुडावं लागेल. अहो, मन, इंद्रिय, स्वभाव याचं समर्पण करून त्याने अहंकाराचं विसर्जन केलेलं असतं आणि निहत स्वार्थाला तिलांजली देऊन तो सेवाधारी होतो आणि सेवेचे त्यालाच सेवक असं म्हणतात. अहो, काय सेवेचे सोंग आणणारे सेवेला कमजोर करतात. सेवक म्हणून गुरुजवळ राहणारा एक शिष्य होता. गुरु शिष्याला म्हणायचे, भाविकाने मला फळ दिले, तू खा. शिष्य म्हणायचा, गुरुजी तुमचं मन कसं मोडू? आणि गुरु म्हणायचे, आश्रमातील सरपण संपलं, जंगलात जाऊन सरपण आण. तेव्हा तो शिष्य म्हणायचा, गुरुजी तुमचे पाय कसे सोडू? असा शिष्य खायचं सोडत नाही व कोणतंच काम करत नाही. हा सेवक तर नाहीच, पण नोकरही नाही. नोकर पगारासाठी काम तरी करतो, हा तर फक्त ओझं होऊन राहतो. असे ऐते खाऊची संख्या ज्या देशात, ज्या धर्मात, ज्या पंथात असेल तिथला विनाश अटळ आहे. सेवकाची सेवा निर्मळ असते, पारदर्शक असते, ती पाण्यासारखी खर्ची होते. ती जिथं जाते ते हिरवळ निर्माण करते. परमेश्वर हा मुळातच सेव्य आहे, पण या जीवाच्या मनामध्ये जीवाच्या अंतःकरणामध्ये सेवक हा भाव निर्माण करावा लागतो, तो शुद्ध भाव निर्माण व्हावा लागतो. ते परमेश्वर सामर्थ्यश्रित सेवे आहेत, पण तो सेव या जीवाच्या मनामध्ये, या जीवाच्या अंतःकरणामध्ये तो सेवाभाव निर्माण करावा लागतो. तसा तो जीवात असतोच, पण तो जागा करावा लागतो. राखेत लपलेल्या निखाऱ्यासारखा त्याला फुंकर मारावी लागते, तशी जीवाला प्रेरणा द्यावी लागते. म्हणूनच तर सूत्रपाठाच्या आरंभीच दास दासभावाचं बीज स्वामींनी पेरलं आहे. बाळाचा जन्म होतो तेव्हा ते कोरं असतं, रिकामं असतं आणि त्याच्या कॅम्प्युटरमध्ये आम्ही बाहेरून संस्कार लोड करत असतो. तू या धर्माचा, तू त्या धर्माचा, तू या जातीचा, तू त्या जातीचा, तू या प्रदेशाचा, तू त्या प्रदेशाचा. आम्ही माणसाला लहान वर्तुळात बंद करतो आणि आम्ही त्यांच्या मनाला भगवा, हिरवा, निळा रंग देतो आणि असे माणसाचे गट आपण तयार त्या बालकाच्या मनात करत असतो. तट झाले आणि अखंड मानवता फाटत गेली, पण ज्यात मानवी अखंडता आहे असा सेवाभाव आम्ही त्यात टाकत नाही. आई, वडील व गुरु यांची नैतिक जबाबदारी असते. असे निष्ठेवा निष्ठावान सेवक घराला व गावाला, देशाला हवे असतात. ते सेवा भाव करत असताना जो श्रम श्रम होतो तो श्रम हाच खरा आश्रम आहे. आश्रम म्हणजे विशेष प्रकारचे श्रम श्रम करण्याची जागा. ज्या आश्रमात विश्वहिताय पसाय दडलेला आहे अशा आश्रमातून निथळणारा जो घाम आहे त्याचं मोल तीर्थापेक्षा कमी नाही. परमेश्वराच्या श्रीमुखातून निघालेले हे सूत्र सीमित करणं योग्य नाही. त्या सूत्राची व्याप्ती मोठी आहे, ती वैश्विक आहे. लहान मुला मुलं देशाची संपत्ती आहेत. उद्याचा देश त्यांच्याच हातात आहे, उद्याचा धर्म त्यांच्याच हातात आहे. त्यांना बलवान करणं जेवढं महत्त्वाचं आहे त्याहून त्यांना सेवाभावी करणं हे महत्त्वाचं आहे. त्यांनी स्व स्व स्वावलंबी व्हावं म्हणून तर स्वयंदास्य तपस्वी नाम या एका सूत्रातून, या एका श्लोकातून सर्वज्ञांनी या भक्तिजनाला हे एक सूत्र असं निरूपण केलेलं आहे, स्वयंदास्य तपस्वी नाम. स्वामी या सूत्रातून म्हणतात, तुम्ही स्वतःचं दास्य, स्वतःचं तरी काम, स्वतः तरी स्वावलंबी व्हा. म्हणून या जीवाने होता होईल तितकं स्वयंदास्य केलं पाहिजे. श्री स्वामी म्हणतात, जीवाने केलेले सेवादास्य हे जीवाचे मुंचन करणारे आहे. सर्व क्षेत्रात सेवा ही महत्त्वाची आहे. किंबहुना मनुष्याने केलेल्या कामातून, त्या सेवा दास्यातून त्याचे कर्तृत्वाची ओळख निर्माण होते. प्रपंचात अशी सेवा अनेक प्रकारची असू शकते. कुणी समाजाची सेवा करतो, कुणी आपल्या काम आपल्या कामाच्या ठिकाणी मन लावून सेवा करतो, तर कुणी आपल्या आईवडिलांची सेवा करतो. थोडक्यात काय, कुठल्याही प्रकारची सेवा ही मनुष्यास प्रगतीपथावर घेऊन जाते.
या सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे परमेश्वराला समर्पित होऊन निर्हेतुक भावनेने केलेले सेवा दास्य. यातून जीवाची आत्मिक उन्नती होते. असा जीव ईश्वर प्रेमाला पात्र होतो. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या जीवाला दास्यमोचक सांगितलेले. अगदी काही नाही जमेल जमले जीवाने तरी स्वयंदास्य तरी केलं पाहिजे. म्हणजे साधकाने स्वतःचे दास्य स्वतः तरी, त्यातूनही जीवाला लाभच आहे. त्यामुळे इतरांना त्रास होईल असं वर्तन करू नये. साधकाने स्वतःचे दास्य स्वतः केले पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.